हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Ranigk या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, जागतिक चिमणी दिवस केव्हा साजरा केला जातो? ऑप्शन ए 1 एप्रिल, बी 11 फेब्रुवारी, सी 20 मार्च, डी 25 डिसेंबर. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी 20 मार्च. 20 मार्च या दिवशी जागतिक चिमणी दिवस साजरा केला जातो. प्रश्न दुसरा आहे, असा कोणता प्राणी आहे जो पिल्लांना जन्म देताच मरतो? ऑप्शन ए मांजर, बी कबूतर, सी मगर, डी विंचू. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी विंचू. प्रश्न तिसरा आहे, आधार कार्ड सर्वात प्रथम कोणत्या व्यक्तीचे काढले होते? Option A Varsha Surve, B Pradeep Patil, C Ranjana Sonawane, D Suchita Deshpande. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी रंजना सोनवणे. प्रश्न चौथा आहे, जगातील सर्वात शांत देश कोणता आहे? Option A Iceland, B Chile, C Bharat, D America. Friends, उत्तर येत असेल तर कमेंटमध्ये सांगा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए आईसलँड. आईसलँड हा जगातील सर्वात शांत देश आहे. प्रश्न पाचवा आहे, कोणत्या जीवाला 3 हृदय असतात? ऑप्शन ए मासा, बी गोगलगाय, सी ऑक्टोपस, डी कासव. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी ऑक्टोपस. या जीवाला 3 हृदय असतात. प्रश्न सहावा आहे, कोणत्या पक्षाचे वजन 1 रुपयाच्या नाण्यापेक्षा कमी असते? Option A pigeon, B hummingbird, C lyrebird, D चिमणी. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हमिंगबर्ड. हमिंगबर्ड हा जगातील सर्वात छोटा पक्षी देखील म्हणून ओळखला जातो. प्रश्न सातवा आहे, 10 रुपयाचे नाणे बनवण्यासाठी किती खर्च लागतो? ऑप्शन ए 2 रुपये, बी 5.54 रुपये, सी 7.3 रुपये, डी 10 रुपये.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी 5.54 रुपये खर्च येतो. प्रश्न आठवा आहे, जगातील सर्वात श्रीमंत भिकारी कोण आहे? Option A Vaibhav Jadhav, B Rajan Teli, C Pradeep Patwardhan, D Bharat Jain. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी भरत जैन हा जगातील सर्वात श्रीमंत भिकारी आहे. प्रश्न दहावा आहे, पित्ताचा त्रास होत असल्यास कोणते फळ खावे? ऑप्शन ए चिक्कू, बी लिंबू, सी आंबा, डी पपई. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी लिंबू. पित्ताचा त्रास होत असल्यास लिंबू हे फळ खावे. प्रश्न दहावा आहे, पांढरा कावळा कोणत्या देशात आढळतो? Option A Japan, B Thailand, C America, D Bharat. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अमेरिका. अमेरिका या देशात पांढरे कावळे आढळतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा व त्याचबरोबर उत्तरं किती बरोबर आली हे देखील कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.